नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत. पुन्हा तीच विनंती, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकाधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. दुर्दैवी संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातली चार्जशीट, जी तीनही प्रकरणाची एकत्रित चार्जशीट आहे, तर ती चार्जशीट दाखल झाल्यानंतर काल आपण त्याचा पहिला भाग महाराष्ट्रासमोर ठेवला. दोन प्रश्न आजही अनुत्तरित आहेत. एक, संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीनं हत्या झाली, तर ती हत्या ही सुप्रीम कोर्टच्या डेफिनेशनप्रमाणे रेअरेस्ट ऑफ रेअरेस्ट क्राईम आहे का? जर हे एकदा सिद्ध झालं की त्यानंतर ह्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड, बाकीचे सगळे जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा होऊ शकते का? आणि त्या दृष्टीनं लाल अक्षरामध्ये तपास अधिकाऱ्यांनी नेमकं काय नोंदवून ठेवलेलं आहे की जो प्रयत्न असा आहे की हा रेअरेस्ट ऑफ रेअरेस्ट क्राईम आहे हे सिद्ध करणं. आणि दुसरा भाग असा आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जी चार्जशीट आलेली आहे ती तीनही प्रकरणाची एकत्रित चार्जशीट पोलिसांनी का फाईल केलेली? आता मी सुप्रीम कोर्टची काही डेफिनेशन्स आधी वाचून घेतली की what is the meaning of rarest of rare, अत्यंत दुर्मिळ पद्धतीचा गुन्हा. तर याच्यामध्ये ना सुप्रीम कोर्टाने असे काही स्पेसिफिक रेअरेस्ट ऑफ रेअर अशा पद्धतीचं कुठेही म्हटलेलं नाही, पण काही साधारणपणे काही पॅरामीटर्स आहेत. त्या पॅरामीटरच्या आधारावरती एखाद्या गुन्हेगाराला जन्मठेप द्यायची की फाशीची शिक्षा द्यायची हे निश्चित केलं जातं. आणि ह्या प्रकरणामध्ये असलेली C B I sorry C I D आणि जी विशेष तपास पथकाची टीम होती त्यांनी ह्या संदर्भातल्या ह्या रेअरेस्ट ऑफ रेअर ह्या गोष्टीचा निश्चितपणे विचार केलेला आहे असं मला हे वाचताना लक्षात आलं. The rarest of rare doctrine in Indian guides courts in deciding between a death penalty and life imprisonment is exceptionally heinous criminal case. अत्यंत हीनस, अत्यंत अत्त विकृत पद्धतीचा जो गुन्हा आहे त्यालाच रेअरेस्ट ऑफ रेअर ह्या प्रकार या प्रकारामध्ये सर्वोच्च न्यायालय ठेवतं आणि मग डेथ पेनल्टी दिली जाते. बाकीचे जे सगळे मुद्दे आहेत त्यातले असे कोणते प्रकार आहेत की ज्याला रेअरेस्ट ऑफ रेअर म्हटलेलं आहे? Manner of murder if committed in an extremely brutal, grotesque or revolting way that shocks society. अत्यंत ब्रुटल, अत्यंत क्रौर्य दाखवून केलेला गुन्हा की ज्यामुळं समाजामध्ये धक्का बसला, समाजाला एक प्रकारे हे ऐकूनच ज्यांच्या अंगावरती काटे आले किंवा हा अशा पद्धतीचा गुन्हा मनुष्य करू शकतो ह्याबद्दल समाजाला विश्वासच बसला नाही. रेअरेस्ट ऑफ रेअर या पहिल्या डेफिनेशनमध्येच संतोष देशमुख यांच्या ह्या खुनाचा गुन्हा दाखल होतो. तेच प्रकरण ह्या रेअरेस्ट ऑफ रेअरमध्ये चालणार आहे. दुसरा, motive of murder when the crime is committed with extreme depravity such as for political gains or sadistic pleasure.
अशी कुठली तरी गोष्ट आहे की ज्यामुळे राजकीय फायदा किंवा सॅडिस्टिक प्लेजर ह्यासाठी केलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये जे राजकीय आरोप झालेले आहेत ते आरोप ह्या दृष्टीनं महत्त्वाचे ठरणार आहेत की हा वाल्मिक कराड कुठेतरी जाऊन निवडणूक लढू इच्छित होता किंवा तो कुणाचा तरी म्होरक्या आहे. आणि याच्यामध्ये जे तपास अधिकाऱ्यांनी म्हटलं आहे की वाल्मिक कराडनी त्याच्या सगळ्या साथीदारांना काय सांगितलं की आपली दहशत राहिली पाहिजे, आपली दहशत राहून आपल्याला पुढे भविष्यामध्ये कुणी खंडणी मागण्यासाठी आडवा आला तर त्याला हे प्रकरण हे त्याच्यासमोर उदाहरण म्हणून असलं पाहिजे. त्यामुळे दुसऱ्या डेफिनेशनमध्ये पण संतोष देशमुख यांच्या खुनाचा प्रकरण समाविष्ट होतं, कारण वाल्मिक कराड हा परळी नगरपालिकेचा काही नगराध्यक्ष वगैरे होता आणि त्याची राजकीय महत्त्वाकांक्षा होती, याची चर्चा सगळीकडेच आहे. सोशली, तिसरा मुद्दा, socially abhorrent nature when the crime targets vulnerable individuals or community causing widespread outrage. हा मुद्दा मात्र नाही आहे, कारण ज्या मराठा समाजातनं संतोष देशमुख येत होते तो इथे तसा targets vulnerable individuals or communities, की अशा समाजातला टार्गेट करणं की ज्या अत्यंत वीक वगैरे आहेत, वल्नरेबल आहेत, त्या कॅटेगरीमध्ये मात्र हे प्रकरण येत नाही. आता चौथा मुद्दा जो रेअरेस्ट ऑफ रेअरच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे, magnitude of the crime when multiple murders are committed showing extreme criminality, जी दिसतेच आहे, फक्त याच्यामध्ये मल्टिपल मर्डर झालेलं नाही, एकच झालेलं आहे. Personality of the offender and victim if the victim is a child, elderly, woman or otherwise helpless. आणि हे सगळं दिसतंच आहे की याच्यामध्ये ज्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे, म्हणजे ह्या केसमध्ये संतोष देशमुख, तर तो आणि ज्यांनी त्या त्यांचा खून केला ह्या व्यक्ती ह्याबद्दलच्या काही गोष्टी, तर हाही मुद्दा तसा तुलनेनं गौण आहे, पण हेही सगळे मुद्दे हे तिथे येणार आहेत. आणि मग हे एकदा रेअरेस्ट ऑफ रेअर की जे संतोष देशमुख यांच्या प्रकरणातल्या सहभागी आरोपींना फाशीची शिक्षा मिळेपर्यंत किंवा फाशीची शिक्षा होईपर्यंत हे चार्जशीट घेऊन जाऊ शकतं असं मला दिसतं आहे. तीन अशा गोष्टी आहेत की ज्या रेअरेस्ट ऑफ रेअर डेफिनेशनमध्ये येतात आणि त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असेल तर जे लाल अक्षरामध्ये तपास यंत्रणेनं लिहिलेलं आहे आणि ते मुद्दा म्हणून चार्जशीटमध्ये बोल्ड स्वरूपामध्ये लिहिलं आहे आणि ते रेअरेस्ट ऑफ रेअर, म्हणजे मला खात्री आहे की ह्या प्रकरणातले जे वकील आहेत व श्री निकम, तर ते निश्चितपणे हा रेअरेस्ट ऑफ रेअर क्राईम आहे असं म्हणतील. आरोपींनी काय केलं असं तपासपत्रात म्हटलं आहे, अमानुषपणे, अतिशय क्रूरपणे, अमानवीयपणे मैताचे कपडे काढून मारहाण करताना दिसत असून डोळ्यावर सर्व आरोपी हे मोठमोठ्याने हसत सदर घटनेचा आनंद आणि इंग्रजीमध्ये कंसामध्ये लिहिले एन्जॉय साजरा करीत असल्याबाबत स्पष्ट दिसून येत आहे. याचा अर्थ असा की हा गुन्हा आणि जो घडलायच तसा रेअरेस्ट ऑफ रेअर आहे, तर हे सगळे अत्यंत क्रूर आहेत, संघटितपणे काम करत होते.
सोसायटीला ज्यामुळं धक्का बसला, समाजव्यवस्थेला ज्यामुळं धक्का बसला, असा हा पद्धतीचा गुन्हा आहे हे पोलिसांनी आपल्या चार्जशीटमध्ये आणलेलं आहे आणि म्हणून हा rarest of Rai rarest crime असणार आहे. आणि मग तो जो बाकीचा मुद्दा आहे की या सगळ्या व्यक्तींनी संघटितपणे कसा हा गुन्हा केला, तसेच गुन्ह्याच्या तपासादरम्यान साक्षीदार कंपनीतील वरिष्ठ अधिकारी तसेच इतर साक्षीदार यांनी देखील आपले जबाबात नमूद गुन्ह्यातील आरोपींनी आवादा कंपनीकडे बीड जिल्ह्यात काम सुरू ठेवण्यासाठी खंडणी मागितली असल्याचं सांगितलं आहे. आणि मग ही तीन प्रकरणं त्यांनी एकत्रित केली. एक आहे ॲट्रॉसिटीचं, दुसरं आहे खंडणीचं आणि तिसरं आहे हे खून प्रकरण. आता हे करत असताना असं का केलं की तीनही प्रकरणं एकत्रित का पोलिसांनी केली आणि रेरेस्ट ऑफ रेरेस्टमध्ये या संदर्भामध्ये काही उपयोग होऊ शकतो का, तर त्याचं सुद्धा उत्तर पोलिसांनी आपल्या ह्या सगळ्या आरोपपत्रामध्ये चार्जशीटमध्ये दिलेलं आहे. पहिल्या प्रकरणामध्ये मी म्हटलं तसं काल शंभर साक्षीदार आहेत आणि दुसऱ्या प्रकरणामध्ये एकशे चौतीस साक्षीदार आहेत, तसे एकशे एक्केचाळीस आहेत. तर ह्या केसमध्ये असं का केलं की तुम्ही तीनही चार्जशीट एकत्रित केलेली आहेत, तर याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे तपास अधिकाऱ्यांनी की न्यायालयीन गोष्टी ह्या सहज सुलभ व्हाव्यात आणि याच्यामध्ये गुन्हेगारांना फारसा स्वतःचा डिफेन्स करण्याचा त्याची संधीच त्यांना मिळू नये ह्यासाठी आम्ही तीनही प्रकरणाचं एकत्रित पद्धतीनं चार्जशीट दाखल करत आहोत. आणि हे करण्यामागं आमचा हेतू हा ह्या प्रकरणातला निवाडा लवकरात लवकर यावा अशा पद्धतीनं आम्हाला हे करायचं आहे. आणि याच्यामध्ये गुन्ह्यातील आरोपीविरुद्ध अधिक पुरावा मिळून आल्यास कलम एकशे त्र्याण्णव बी एस एल प्रमाणे पुरवणी आरोपपत्र दाखल करण्याची सुद्धा तजवीज त्यांनी करून ठेवलेली आहे. आता हा जो रेरेस्ट ऑफ रेरेस्ट क्राईम आहे तो मी सांगितला, पण आता संतोष देशमुख यांचा जो खून झाला तो खून करत असताना अशा कुठल्या गोष्टी वापरल्यात की ज्यामुळं हा गुन्हा हा रेरेस्ट ऑफ रेरेस्ट क्राईम होईल. तर याच्यामध्ये आज मी पहिल्यांदा तुम्हाला सांगतो की संतोष देशमुख यांच्या यांचा खून होत असताना आरोपींनी नेमकं काय काय वापरलेलं आहे. तर याच्यामध्ये ज्या गोष्टी अति अतिशय महत्त्वाच्या ठरतील, ज्या कालही मी सांगितलं पण आजही त्यातली काही उजळणी आपल्याला करावी लागेल. पण नंतर माझ्या असं लक्षात आलं काल वाचताना की याच्यामध्ये एक एक अशी गोष्ट पोलिसांनी जप्त केलेली आहे की जी जप्त केलेली गोष्ट तशी आत्तापर्यंत रेकॉर्डवर आलेली नव्हती आणि तो आहे कोयता. तो कोयता काय आहे, एक लाकडी मुठीचा लोखंडी पाते असलेला मूठ व पात्यावर बावन्न सी एम लांबी असलेला सत्तावीस पूर्णांक पाच सेंटीमीटर लोखंडी पाते व चोवीस पूर्णांक पाच सेंटीमीटर मुठीची लांबी असलेला, मुठीस मागील बाजूस पकडणेकरिता खाच असलेला व पुढील बाजूस प्लास्टिक लावलेला कोयता तो पोलिसांनी जप्त केला आहे. आणि त्याच्याशिवाय संतोष देशमुख यांना जी मारहाण झाली तर त्याच्या संतोष देशमुख यांच्या शरीरावरचे सगळे व्रण, केसाचा भाग, बनियन, शर्ट, ज्या ठिकाणी त्या स्कॉर्पिओमध्ये मारहाण झाली त्या सीटवरचे रक्ताचे नमुने, जिथं त्यांचं प्रेत टाकून दिलेलं होतं त्या ठिकाणी असलेले त्या रक्ताचे नमुने, मातीचे नमुने, खडे, दगड हे सगळे त्यांनी व्यवस्थित पोलिसांनी जप्त केलेले आहेत. पण संतोष देशमुख यांचा खून हा ब्रुटल आहे. जसं हे राक्षसी प्रवृत्तीचे लोक आहेत हे पोलिसांनी ऑन रेकॉर्ड म्हटलं की हे एन्जॉय करत होते. पण मारलं कसं, जे आपण म्हटलं होतं महाराष्ट्राला पहिल्यांदा आम्ही सांगितलं की संतोष देशमुख यांच्या शरीरावर छप्पन वळ होते, जवळपास दीड लाख सॉरी दीड लिटर रक्त शरीरामध्ये साकळलं आणि त्यामुळे संतोष देशमुख यांचा मृत्यू झाला. अत्यंत अमानुषपणे ती मारहाण होती. पण ती मारहाण आणि कशा पद्धतीने केली ह्याचे तपशील जेव्हा आम्ही महाराष्ट्राला सांगितले होते तसेच तपशील तपासात आलेत का, तर आलेत. एक गोलाकार बांबूची जाड काठी, पाच भागात विभागलेले, खालच्या बाजूस धसुड्या निघालेल्या, वरच्या बाजूस जाड व खालती निमुळती होत गेलेली एकशे छत्तीस सेंटीमीटर लांब तर वरच्या बाजूस तीन सेंटीमीटर जाड व खालच्या बाजूस दोन सेंटीमीटर व्यास असलेली अशा पद्धतीची एक काठी त्यांनी जप्त केलेली आहे. आणि मगाशी मी म्हटलं तसं कोयता जप्त केलेला आहे, काठी जप्त केलेली आहे, एक असा वायर जप्त केला आहे की जो वायर हा संतोष देशमुख यांच्या अंगावरती मारहाण करत असताना त्यांनी वापरलेला आहे. आणि ह्या सगळ्याचा सार असा आहे की हे प्रकरण हे रेअरेस्ट ऑफ रेअर असंच प्रकरण आहे, अशा पद्धतीचा तपास इथे झालेला आहे. आणि न्यायालयीन प्रक्रियेमध्ये मी आत्ता सांगितलेल्या गोष्टीच पुन्हा पुन्हा येणार आहेत, ह्याच गोष्टीवरती चर्चा होणार आहे, ह्याच गोष्टीवरती उज्ज्वल निकम आर्ग्युमेंट करतील, ह्याच गोष्टीवरती बचाव पक्ष म्हणेल की हा रेअरेस्ट ऑफ रेअर कायम नाही आहे. तर जो साधारणपणे एकमेकात गुंतलेला घटनाक्रम आहे, खंडणी मागितली, खंडणी मागितण्याच्या आधी ऑडिओ कॉल झाले, त्यावेळेला व्हिडिओ कॉल पण आहेत, नंतर अबादा कंपनीच्या प्रांगणामध्ये जे घडलं ते, तिथे असलेल्या कर्मचाऱ्याला झालेली जातविषयक चळ काय शिवेगाळ आणि मारहाण तो, आणि शेवटी संतोष देशमुख यांचा घडलेला खुनाचा प्रकार, हे एक दोन तीन प्रकार जे आहेत ना ते एकमेकांच्या बरोबर पोलिसांनी उभा केलेत. कुठलंही स्वतंत्र असं चार्जशीट याच्यामध्ये नाही आहे. आणि म्हणून पोलिसांना ह्या प्रकरणामध्ये हे सगळंच प्रकरण त्यांच्या दृष्टीने तपासकामी सोपं करून त्यांनी न्यायालयासमोर ठेवलं आहे. आमच्या दृष्टीने एवढंच महत्त्वाचं आहे की ज्या पद्धतीचा हा गुन्हा घडलेला आहे तो गुन्हा पाहता ह्या प्रकरणामध्ये ह्या आरोपींना फाशी होऊ शकते का, ह्या चार्जशीटवरून आपण असं निश्चितपणे म्हणू शकतो की सर्वोच्च न्यायालयाने ह्यापूर्वी रेअरेस्ट ऑफ रेअर असं जे म्हटलेलं आहे त्या सगळ्या गुन्ह्यांचा आणि त्यानंतर आलेल्या निवाड्याचा जर विचार केला तर येस, या प्रकरणामध्ये आरोपींना फाशी होऊ शकते. थांबूया आपण इथे. पुन्हा तीच विनंती आहे, असेच तुम्हाला महत्त्वपूर्ण अभ्यास करून मांडलेले व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. धन्यवाद.